नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. तर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता पावसाळा चालू झाला आहे, थोडक्यात पावसाळा चालू झाला आहे असं समजूयात. तर उन्हाळ्याचा दिवस आहे पण पाऊस चालू झाला आहे. तर आता वेध लागतात ते आपल्याला गोल भजीचे असे अगदी हॉटेलमध्ये मिळतात ना असे भजी कशी बनवायची ते आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला आपण वेळ न घालवता पुढच्या व्हिडिओकडे जाऊयात. चला तर आपण छान असे कांदे कट करून घेऊयात. आपल्याला उभा आडवा कांदा चिरायचा, तर आपण छान असे कट करून घेऊयात. आता पावसाळ्याचा चालू झालेला आहे, अगदी पावसाळा चालू झाला आहे म्हणायचं, कारण पाऊसच खूप पडत आहे. तर आपण छान असे अगदी हुबेहूब हॉटेलमध्ये मिळतात तशी भजी जी मिळतात ना तशा पद्धतीने आपण छान असे गोल भजी बनवूयात. पूर्ण असं छोटे छोटे स्लाइस करायचे आपल्याला, खूप मोठा कांदा चिरायचा नाही आपल्याला, असा उभा आडवा चिरायचा आपल्याला. आपण नेहमी चिरतो उभा, नुसता उभा आपण चिरतो, तसा उभा चिरून नाही घ्यायचा आपल्याला. अगदी कमी वेळेत पटकन होणार. आणि आता पाऊस चालू झाला म्हटलं तर काय भजी आणि चहा तर झालंच पाहिजे, त्याच्यामुळे आपण छान असं आपण गोल भजी बनवूयात. अशा पद्धतीने आपण सगळे कांदे कट करून घेऊयात. इथे आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ, आपल्याला जेवढं गरजेपुरतं लागणार आहे तेवढं घ्यायचं आहे आपल्याला. कांदा तीन मध्यम साईजचे मी कांदे घातले टाकलेले आहेत चिरून, तर आपल्याला एवढं बेसन पीठ लागणार आहे. तीन चमचे मी तांदळाचं पीठ घालणार आहे, जेणेकरून भजी छान असे कुरकुरीत होतात आपली. तांबडं तिखट आपल्याला गरजेनुसार घालायचं, एक चमचा घातलाय मी. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. ओवा घालायचा आपल्याला थोडासा, अर्धा चमचा ओवा घालायचा आपल्याला, चोळून घालायचा जेणेकरून वास छान येतो ओवे ओव्यामुळं. आणि कोथिंबीर टाकायची आपल्याला, धुवून स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. आता हे पाणी घालून आपल्याला बॅटर बनवायचं आहे आपल्याला, थोडं थोडं करत पाणी घालायचं आपल्याला. अगदी हिरवी मिरची आणि लसूण ठेचून जरी टाकला तरी चालेल. तांबड्या तिखटाचा वापर केला, कोणाकोणाला लाल तिखटाचं तांबड्या तिखटाचं आवडतं तर तांबड्या तिखटाचंही बनवू शकता. खूप पातळ बनवायचं नाही आणि एकदम सोडा आपल्याला ज्यावेळेस आपण बनवताना सोड्याचा वापर करायचा आपल्याला.
असं घट्टसर भिजवायचं आहे आपल्याला, खूप पातळ आपल्याला आपण जे नेहमीची भजी बनवतो तशी बनवायचं नाही आपल्याला, कारण आपली गोल भजी झाली पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला असं घट्ट असं पीठ बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता असं बनवायचं आपल्याला पीठ. तर आता आपण पुढची तयारी करूया. आता कढई गरम करायला ठेवते मी. आता इथे मी कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत तेल आपलं तापलं जाते, तोपर्यंत आपण जरा वेळ थांबूयात. इथे आता आपण नकळत असा सोडा घालायचा आहे आपल्याला, अगदी चिमूटभर घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापेपर्यंत आपण सोडा घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात, एकजीव करायचं आपल्याला, जेणेकरून सगळीकडे सोडा पसरला पाहिजे. इथे तेल आपलं तापले काय आपण चेक करूयात. तापलेलं आहे तेल. तर आपण आता गोल अशी भजी बनवायची आपल्याला, त्यासाठी अशी छोटी छोटीशी गोल भजी टाकायची आपल्याला. गोल आकार दिल्यामुळे बघ बघू शकता असा टाकायचा आहे आपल्याला आकार द्यायचा. अगदी कमी गॅसवर करायचा, अगदी तापवून घेतलेला आहे आपण. भजी बुडतील इतक्यात इतपत आपल्याला तेल टाकायचं आहे त्यात, जेणेकरून पूर्ण भजी अशी तळली गेली पाहिजेत. कमी तेल वापर करायचा नाही, कमी तेलात. आता आपण पलटून घेऊयात सगळे एकसारखी भजी हलवून घेऊयात, जेणेकरून पूर्ण तळली गेली पाहिजे. पाऊस चालू झाला की वेध लागतात भजीचे. आपण थोडा वेळ का होईना असं वाटतं आपल्याला भजी खावावंसं वाटतं, चहा भजी दुपारच्या वेळेत. तर आता म्हटलं चला आता पाऊस चालू झाला आहे तर आपण आता आपले जसे हॉटेलमध्ये मिळतात तसेच भजी बनवूयात. अगदी तुम्हीही करा अशा पद्धतीनं. आपण नेहमी उभाच कांदा चिरून करतो, तर असा उभा आडवा चिरायचा आणि अशा पद्धतीने तुम्ही भजी बनवू शकता. आता छानसे तळून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊयात. तेल तापल्यामुळे पटकन ते भजी आपली चांगली छानशी भाजली गेली, कमी गॅसवर केलेत मी. आता अशा पद्धतीने आपण दुसरे पण आपण भजी करून घेऊया, तयार करून घेऊयात.
अगदी मंद गॅसवर बनवायची, जेणेकरून ती पूर्ण आतपर्यंत तेल आपलं जातं. तर त्याच्यामुळं मद मंद गॅसवरच करायचं. आधी गरम करून घ्यायचं छानसं तेल. आता ही भजी छान अशी एकदम आतपर्यंत तेल गेलेलं आहे, छान अशी भजी झालेली आहे. आता हे आपण काढून घेऊयात. याच तेलात आपण मिरच्या आहेत ना त्या आपण तळून घेऊयात. मस्त असं भजीबरोबर खायला छान लागतात मिरच्या. तर आता आपण मिरच्या तळून घेऊयात. आता आपल्या तळून रेडी झालेल्या आहेत. अगदी तेल तापल्यामुळं पटकन मिरच्या तळल्या गेलेल्या आहेत. आपण काढून घेऊयात. तयार आहेत आपली हॉटेलसारखी अगदी गोल अशी छान अशी भजी. तर नक्की कमेंट करून सांगा कशी झाली म्हणून. तर करताय ना मग, आता पाऊस चालू झाला आहे तर नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.